पण या सर्वेतून एक मात्र स्पष्ट झालं, मुंबईकरांना हवी आहे ती फक्त शिवसेना. मित्र हो, मुंबई महापालिकेची निवडणूक सगळ्याच राजकीय पक्षासाठी प्रतिष्ठेची आहे. असेंटिया कंपनीनं मुंबईकरांच्या मतांचा वेध घेतला आहे. बघा, या कंपनीनं घेतलेल्या सर्वेमध्ये मुंबईचा कल अगदी स्पष्ट करून टाकलेला आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना, राज ठाकरे यांची मनसे आणि एकनाथ शिंदे गट या तिघांनी एकत्रित येऊन ही निवडणूक लढवावी अशी प्रबळ इच्छा मुंबईकरांची आहे, हे या सर्वेमधून समोर आले. मुंबईतल्या 52% नागरिकांनी ही इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यामुळं मुंबईचा कल हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बाजूला आहे हे अगदी उघड होऊन गेलं. बाळासाहेबांच्या मूळच्या शिवसेनेतून हे तीनही पक्ष तयार झालेले आहेत. शिवसेना आणि मनसे हे तर एकत्र आलेलेच आहेत. शिंदे गटानंही त्यांच्यामध्ये सामील व्हावं असा हा संदेश आहे या सर्वेचा. बघा, 52% मुंबईकरांनी ही मागणी केलेली आहे, तर 22% लोकांनी नकार सुद्धा दिलेला आहे. 25% मुंबईकर तटस्थ राहिलेले आहेत, तर सांगता येत नाही असं 1% मुंबईकरांनी म्हटलं आहे. या आकडेवारीवरून एक स्पष्ट होतं, मुंबईकर शिवसेनेच्या एकसंध स्वरूपाची अपेक्षा करीत आहेत. शिवसेनेची मूळ ओळख बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातील एकजुटीशी जोडलेली आहे आणि सध्याच्या गटबाजीमुळे पक्षाच्या पारंपरिक मतदारामध्ये अस्वस्थता आहे. या सर्वेतल्या 52% लोकांच्या मतानं हे दिसून येतं, एकीकरण झालं तर पक्षाची ताकद वाढू शकते आणि मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. पण बघा, सर्वेनं काही जरी सांगितले तर प्रत्यक्षात हे घडणं अशक्य आहे सध्याच्या घडीला तरी. याच सर्वेमध्ये खरी शिवसेना कुणाची असा प्रश्न विचारला गेला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हीच खरी शिवसेना असल्याचं मत 44% लोकांनी दिलं. तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातल्या शिवसेनेला म्हणजे त्या शिंदे गटाला ती शिवसेना खरी आहे असं मत 22% लोकांनी व्यक्त केलंय. मात्र 24% लोकांना खरी शिवसेना कोणती हे सांगता सुद्धा आलेलं नाही. आश्चर्यकारक आहे की नाही? राजकीय विश्लेषकांच्या मते हा सर्वे शिवसेनेच्या गटांना एकत्रित येण्यासाठी प्रोत्साहन देऊ शकतो. पण बघा, लोकांची कितीही मागणी असली किंवा तशी इच्छा असली तरी एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊ शकत नाहीत आणि समजा त्यांनी जायचं म्हटलं तरी उद्धव ठाकरे ते या शिंदे यांना स्वीकारणार नाहीत. पण या सर्वेतून एक मात्र स्पष्ट झालं, मुंबईकरांना हवी आहे ती फक्त शिवसेना. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली मूळ शिवसेना.
मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये याचं प्रतिबिंब उमटणार हे मात्र आता स्पष्ट झालंय. मुंबई भाजपाने केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणामध्ये मुंबईकरांचा कौल भाजपाला अनुकूल नाही आणि आता त्यात या सर्वेनं मुंबईकरांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय हे दाखवून दिलंय. बघा, 44% मुंबईकर म्हणत आहेत खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांची, त्यामुळं एकनाथ शिंदे यांना हा मोठा धक्का असू शकतो. या ताज्या सर्वेमुळे भाजपाची झोप मात्र नक्की उडालेली असेल. आता प्रत्यक्षात काय होतं ते पाहूया. दिवस काय आता फार दूर नाही आहेत. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.